जय श्रीराम. मी आत्ता चिंचोली लिंबाजी परिसरात आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान आहे. अशा परिस्थितीमध्ये साम दाम दंडभेद करून झालेले आमदार यांचा फोन स्विच ऑफ आहे आणि त्यांचे कार्यकर्ते कुठे आहे घालतात ते माहीत नाही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर का आम्ही फिरायला लागलो तर म्हणतात आम्ही तर तुम्हाला नोकरीला ठेवलंय म्हैस भादराला. म्हैस भादरणं म्हणजे काय? म्हशीचे केस काढणं. म्हशीचे केस हर्षवर्धन जाधवांनी काढायचं आणि दूध आम्ही प्यायचं. म्हणजे काय, आम्ही किती हुशार आणि हे किती मूर्ख. जे जगाचा कल्याणाचा विचार करतात ते मूर्ख आणि जे स्वतःचा विचार करतात ते हुशार. हे अशा गधड्यांना ना ठेचलं पाहिजे. आज लोक अडचणीत आहेत. ज्याचं वावरात पाणी आहे, ज्याच्या घरात पाणी आहे, ज्याचं घर तुटलंय, त्याचं किती मोठं दुःख आहे. आज कुठे आहे ती आमदार सामदाम दंड भेदाने आमदार झालेली, किंवा तिचा बाप किंवा पंतप्रधान किंवा देशाचा राष्ट्रपती किंवा काय असतील नसतील ते नाही हो, ते तर बोलतच राहतात. अरे मी बोलायचा काय प्रश्न आहे, तुम्ही काय करताय हे बघा ना जरा. नागडेपणा तुमचा किती मोठा आहे. निवडणुकीत पुन्हा सांगतो, येणाऱ्या कुठल्याही ही बाई किंवा यांचे कार्यकर्ते, मी आत्ताच एका ह्याला सांगितलंय, मला निवडणुकीत उलटा प्रचार करताना दिसलं तर मी बमकावणार आहे, सरळ लाकूड काढून घालणार. कारण आता ते शेतकऱ्याच्या मदतीला येत नाहीयेत. शेतकऱ्याच्या मदतीला का नाही येत तुम्ही? ज्यावेळेला शेतकरी अडकतो त्यावेळेला तुम्ही कुठं गांड लपून बसता तुमची? निवडणूक आल्यावर तुम्हाला कंठ येतो.